टिकून राहण्यासाठी, निसर्गामध्ये टिकून राहण्यासाठी पात्रीच्या भाजीला दिलेलं निसर्गानं हे वरदान आहे. या गायरानामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या भाज्या ह्या सापडतात आणि त्यातीलच आज आपण पात्रीच्या भाजीचा शोध घेतोय आणि त्यामुळं ही ह्या पात्रीच्या भाजीचं आयुर्वेदिक महत्त्व जे आहे ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
गायरानात आले भाजी बघायला. इथे एक आहे, हे शोधत शोधत आपल्याला भाजी गोळा करायची आहे, त्यामुळे जिथं दिसेल तिथं भाजी गोळा करत जायचे. पाऊस पडल्यामुळं उगवायला लागलेत.
हा आमचा ऊस आहे. ऊसामध्ये का नाही वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या म्हणजे पावसाळ्यामध्ये ह्या उगवतात. खरं तर ह्या सगळीकडं मोकळ्या रानात उगवतात, पण आमच्या ऊसामध्ये चक्क उगवलेले आहेत. पाऊस येतोय, पावसाचं एक जबरदस्त वातावरण आणि अशा वातावरणातच आपण ती भाजी काढणार आहोत.
आपण भाजी शोधायला आलोय आता ऊसात. बघा, ही तांदळीची भाजी आहे, कोवळी अशी आहे एकदम, अशीच कुठे ना कुठेतरी अशी वावरात आपल्याला सापडेल. पण आपण आता तांदुळकीची नाही तर दुसरी एक भाजी शोधतोय. ती हे बघा, ही इथं आहे ती भाजी. ह्याला ही पात्रीची भाजी म्हणतात. हे काय किती कोवळी अशी आहे, लांब पानाची अशी. ह्याच ह्याची ह्याची आपण आता भाजी करणार आहे. ही जमिनीबरोबर येते त्याच्यामुळे ही कोवळी आहे, ही उपटून सुद्धा येईल. हे बघा, हे बघा, ही मोठी पात्रीची भाजी आहे, तर ही पण आता काढून घेणार आहे मी. तर जमीन पाऊस पडून गेल्यामुळे ओलसर झाली, त्यामुळे ही सहज उपटून येते बघा अशी भाजी. तर शेतात हे बघा, ही तांदळीची पण भाजी आहे, इथे दोन चार हे आहेत, पण हे एवढेच काय भाजीसाठी उपयोगी नाहीत म्हणून ते काय मी घेत नाही. आपण आता ही पात्रीचीच भाजी जरा शोधून करायला घेणार आहे. या भाजीचे मुळे खूप म्हणजे खोलवर जातात, त्यामुळे ही का भाजी अशी इथून शिका नुसती कट करून घेतली तर ही परत आहे ह्या ठिकाणीच आहे अशीच वाढून येते. त्याच्या मुळ्या खूप खोल असतात, त्याच्यामुळे ती परत आहे अशीच चांगली भाजी ही करू उगवून येते. तसंच ही भाजी या भाजीवर कुठलाही रोग पडत नाही. विशेष म्हणजे आहे अशी ही पानं व्यवस्थित चांगली लांब रुंद अशी नागमोडी अशी वळणाची जी असतात ना कडेन अशी जशी दिसते बघा पानं वगैरे अशी आहे, अशीच ही पानं असतात येतात. ह्याच्यावर रोग वगैरे सुद्धा पडत नाही, त्यामुळे ही भाजी पण खायला अशी चांगली आहे.
एकदा चूल पेटली की मग बिनगोरी. त्याचं काय होतंय, पात्र्याची भाजी करायची आहे. पात्र्याची भाजी ही शिजवून करायची असते ना, बरोबर ना?
होय.
त्याच्यामुळं नाही पेटली, पेटवतो. तर शिजवून करायची असते, त्यामुळे पाणी गरम करत ठेव अगोदर. पाणी एकदा म्हणजे उकळू दे, मग बाकीची काही थोडीफार तयार राहिली असली तर कर.
त्या चूल पेटलेली आहे, त्याच्यावर आता हे मातीचं भांडं ठेवून मी पाणी उकळायला ठेवते. पाणी उकळून घेत उकळून होत आहे तोपर्यंत भाजी धुवून चिरून घेते. इथं भाजी धुवून घेते चांगली, निवडून घेतली होती मी. ही अशी चांगली स्वच्छ धुवून चिरायची, म्हणजे धुवून घेतली की परत चिरून झाल्यानंतर परत ती धुवायची गरज पडत नाही.
मंडळी का नाही, पात्र्याची जी भाजी आहे ना, ह्या भाजीवरती कधीही रोग पडत नाही बघा. हा,
आता ही भाजी मी धुवून घेतलेली आहे. हे आता एक एक हे करून बारीक चिरून पण घेते ह्याच्यात. ती चिरून घेतली की लवकर पटकन शिजते पण आणि करायला पण सोपी जाते. आणि भाजी चिरून घ्यायची, कारण ह्याची पानं खूप मोठी आणि लांबडी असतात. ती अशीच शिजत घातली तर त्याची भाजी पण करता येणार नाही. आता ही धुवून घेतलेली असल्यामुळं परत ह्याला आता चिरल्यानंतर धुवायची काही गरज नाही. हे आता अशीच आपण शिजायला टाकू शकतो.
तर मंडळी, पाथरीच्या या भाजीचं आयुर्वेदामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचं काय काय महत्त्व आहे, कोणकोणत्या रोगांवरती, विकारांवरती ही भाजी अतिशय उपयुक्त होते, हे मी तुम्हाला सांगणारच आहे. भाजी चिरून घेऊ देत अगोदर, शिजायला टाकली की मग आपण त्याच्यावरती चर्चा करूयात.
तर आता इथं पाणी उकळलं तर नाही पण गरम तर झालं आहे. तर यात भाजी टाकून घेते, म्हणजे भाजी शिजत शिजत आपली उकळत उकळत शिजायला पण मदत होईल तशी.
सगळी बसणार का भाजी याच्यात?
हो, बसणार की.
तर ज्याप्रमाणे चाकवताची वगैरे भाजी शिजवून घेतली जाते तशी ही भाजी शिजवून घ्यायची. कवळी भाजी असते त्याच्यामुळं शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही खरं तर. तर जोपर्यंत ही भाजी शिजते का नाही तोपर्यंत आपण ह्याचं थोडं आयुर्वेदिक महत्त्व म्हणा किंवा या भाजीचा उपयोग काय काय याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर मंडळी, भाजी शिजायला घातल्या तोपर्यंत जरा पाथरीच्या या भाजीविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. पाथरीची भाजी आहे ना, हे कुठेही वाढते. म्हणजे जसं आता आपण बघितलं ऊसामधूनच काढली आपण, आमच्या गायरानामधून सुद्धा मगाशी आपण गोळा केली. पाथरीची जी भाजी आहे ना, ह्याला मुळात म्हणजे खोड नसतंच. म्हणजे कसं आहे की जमिनीबरोबरच त्या पा म्हणजे त्याची पानं वाढतात. हां, पण ज्या वेळेला ही जून होते ना त्याच्यावरती एक बोंड येतं, फुलं येतात त्याची. ज्या वेळेला ही जून होते ना भाजी, त्यावेळेला मात्र ही काही फारशी खाण्याच्या उपयोगाची नसते. जोपर्यंत ही कवळी भाजी आहे ना तोपर्यंतच ही खाण्याच्या योग्यतेची भाजी असते. थोडीशी कडवट असते भाजी. आता कसं आहे की आयुर्वेदामध्ये कोणतंही औषध हे बघा कडू असतं असं म्हटलं जातं आणि जेवढं औषध कडू तेवढा त्या औषधाचं एक गुणधर्म चांगले असं म्हटलं जातं. काही अंशी ते या पाथरीच्या भाजीबद्दल हे खरंही आहे. पाथरीची जी भाजी आहे ना, हे कसं आहे, याचे जुने जे त्वचारोग आहेत ह्या जुन्या त्वचारोगांमध्ये पाथरीच्या भाजीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. नित्यसेवन जर या भाजीचं जर केलं तर कोणताही जुना त्वचारोग असू दे हा बरा होतो. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल पाथरीच्या भाजीबद्दल तर ज्या बाळंतिणी असतात त्या बाळंतिणींना जर या पात्रेची भाजी जर ज्येष्ठ मधाबरोबर म्हणजे कच्ची पात्रेची भाजी ज्येष्ठ मधामध्ये जर आपण बाळंतिणीला दिली तर बाळंतिणीचं दूध हे वाढतं. आणि म्हणूनच patrichi bhaji ही जनावरांना सुद्धा जास्त खाऊ घालतात आणि त्याच्यामुळे त्यांचं दूध वाढतं. एवढंच नाही तर ही भाजी ना थंड आहे, खरं तर ही भाजी थंड आहे पण थोडीशी कडवट मात्र आहे. तर मूत्राशयाचे विकार, यकृताचे विकार किंवा रक्ता रक्त अतिसार जो म्हटला जातो तर त्या रक्त अतिसारामध्ये सुद्धा या भाजीचा अतिशय चांगला उपयोग होतो. मूत्राशयाच्या विकारामध्ये मात्र या भाजीचं फार उपयोग उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर पात्रीची ही भाजी, पण काय होतं माहिती आहे का की पात्रेची भाजी ही कधी बाजारामध्ये विकत मिळत नाही. खरं तर कोणी आणत पण नाही हो, कारण का त्याला मागणीही नाही, मागणी नाही म्हणून कोणी विकत आणत नाही, नाहीतर शेतकरी ती भाजीसुद्धा विकू शकतो, नाही असं नाही. या शेतकऱ्याला या भाजीसाठी काही वेगळं काही करावं लागत नाही. त्याच्या पडीक रानामध्ये किंवा ऊसाच्या रानामध्ये अशी पडीक उगवते आणि पडीक उगवल्यामुळंच त्या भाजीवरती कोणताही रोग पडत नाही. विशेष म्हणजे बाकीच्या जंगली काही भाज्या असतील त्याच्यावरती काही करपा म्हणा, डावणी म्हणा, बुरशी म्हणा या वाढतात, पण पाथरीच्या भाजीवरती कधीही रोग पडत नाही. जर तुम्हाला असा रोग पडलेला जर कधी जाणवला तर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पण माझी खात्री आहे असं होणार नाही कधी. तर पाथरीच्या भाजीचं हे महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं काय करायचं, शेतकरी हा पाथरीची भाजी त्याच्या आहारामध्ये, नित्य आहारामध्ये हा वापरत असतो. वर्षभर जरी नाही जमलं पर हां, सगळ्यात महत्त्वाचं, ही भाजी ना असं नाही की ही केवळ पावसाळ्यामध्येच येते, तर ही भाजी ना वर्षभर म्हणजे तुमच्या शेतामध्ये येतच जाते. आणि दुसरं एक वैशिष्ट्य या भाजीचं, ज्या ठिकाणी ही भाजी उगवून येते त्या ठिकाणी जर तुम्ही ती खुरपून काढलीत किंवा चांगलं खोदून जरी का काढलीत तर त्या मुळ्यांचा थोडाफार तरी अंश त्या जमिनीमध्ये राहतो. आणि विशेष म्हणजे पुढच्या वर्षी ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला ती त्या मुळामध त्या मुळांच्या अंकुरामधून त्या किंवा त्या मुळांमधूनच ही भाजी फुटते. पहा कशी आहे निसर्गाची किमया, कशी आहे बघा. मुळासकट उपटून काढल्यानंतर एखादी वनस्पती नष्ट होते, परंतु पातरीची भाजी एकमेव अशी आहे की मुळापासून तुम्ही जरी नष्ट केलीत तरीसुद्धा जमिनीमध्ये त्याचे जे सूक्ष्म पांढरी जी मुळं राहिलेली असतात त्या केवळ पांढऱ्या मुळांमधून ही वनस्पती पुन्हा फुटून येते. निसर्गानं प्रत्येक प्रत्येक सजीवाचं किंवा प्रत्येक भाजीचं ही कशी एक निर्मिती केलेली आहे पहा. म्हणजे टिकून राहण्यासाठी, निसर्गामध्ये टिकून राहण्यासाठी पाथरीच्या भाजीला दिलेलं निसर्गानं हे वरदान आहे. तर शिजली का भाजी?
नाही अजून.
ठीक आहे, तर भाजी शिजते. तर असा व्हिडिओ तुम्ही जरूर तुम्ही पहा आणि तुम्हाला कधी योग आला तर या भाजी, ही भाजी जी आहे ही तुमच्या घरामध्ये नक्की प्रयत्न करा. तर मला वाटतं आता शिजत आली असेल भाजी, बघ बरं एकदा शिजले.
आली शिजत.
शिजत आले. बर.
आता भाजी शिजून झाली आहे, आता खाली घेते. काय अशी आपली चाकवताची भाजी कशी शिजवतो ना तशा पद्धतीनं ही शिजवून घेतलेली आहे. शिजली पण चांगली आहे बघ, हे पूर्ण हे झाली. आता ही भाजी यातलं हे सगळं पाणी काढून पिळून घ्यायची आणि परत ह्याला कांदा टोमॅटो टाकून फोडणी द्यायची. हे यातलं पाणी काढून यात भाजी काढून घेते. हे आता थंड करून घ्यायची भाजी. थोडीशी थंड झाली की पिळून यात काढून पण नेहमीप्रमाणे फोडणी द्यायची. ते अजून गरम आहे खरं, पण यात अजून थोडंसं पाणी आहे म्हणून असं दाबून दाबूनच मी करते. गरम आहे अजून. तर भाजी फोडणीला टाकायसाठी मी घेतलं इथं साहित्य: कांदा, टोमॅटो, थोडंसं ओलं खोबरं किसून, बा म जरा कच्चे शेंगदाणे बारीक कुटून, म्हणजे जास्त बारीक नाही जास्त मोठे नाहीत असे. ही घेतली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं लसणाची पेस्ट केली आहे. जिरं घेतलं आहे, बारीक मीठ चवीनुसार. आणि इथं मी ही मुगाची डाळ थोडीशी भिजवून घेतली आहे. तर आता आणि फोडणीसाठी तेल. मी आता भांडं तापलेलं आहे, फोडणीसाठी आता तेल टाकून घेते. तेल कडलेलं आहे, त्यात आता हे थोडेसे जिरे क घालून घेते. चांगलं कडकडले आहे. त्यात आता कांदा घालून घेते. चांगला भाजून घ्यायचा कांदा. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता. तर कांदा भाजत आला आहे, त्यात आता अगोदर मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घेते. तर टोमॅटो टाकून घेते.
मातीच्या भांड्यात केलेली भाजी तुम्ही कशीही करा खावा, कशीही करा, बाधत नसते, मग ती कसलीही भाजी असली तरी. मातीच्या भांड्याचा हा एक जुन्या लोकांचा काय म्हणतो तसा गुणधर्म आहे. कसली जरी तुम्ही साध्यातली साधी जरी भाजी मातीच्या भांड्यात केली तरी ती इतकी चांगल्या प्रकारे खायला चवीला लागते ना की तुम्ही परत तशीच भाजी मातीच्या भांड्यातच कर म्हणून मागं लाग.
अगदी खरं आहे बघा, कारण कसं आहे, माती म्हणजे आयुर्वेदामध्येच सांगितलेलं आहे की अन्न हे शिजवण्यासाठी कोणता धातू वापरायला पाहिजे किंवा कोणता नाही याविषयीचा प्रचंड उहापोह आयुर्वेद शास्त्रामध्ये केलेला आहे. कसं आहे, मातीच्या भांड्यामध्ये केलेलं अन्न हे जास्त जास्त उपकारक राहतं आणि त्याच्यामध्ये अजून एक खासियत असं एक म्हणता येईल की म्हणजे जसं आयुर्वेदामध्ये म्हटलंय की पवन का स्पर्श और सूरज का प्रकाश, म्हणजे वाऱ्याचा स्पर्श आणि सूर्याचं त्याला किरण लागली पाहिजेत. आता सूर्याची किरण म्हणजे प्रत्यक्षात इथं लागण्याची आवश्यकता नाही, मोकळ्या वातावरणात केलेलं असेल तर ते जास्त उपकारक. तर आता भाजून झालेलं आहे मला वाटतं, नाही का?
हं.
टाकते.
आता ही भाजी टाकून घेते.
मगाशी आपण पाणी सगळं पिळून काढलं होतं.
हो,
याच्यामध्ये अजून आपण मुगाची डाळ नाही टाकली,
टाकायची, मिसळून घ्यायचं एकत्र. तर मुगाची डाळ काय आपण भिजवून घेतली, त्यामुळे ती काय जास्त शिजवायला हे होणार नाही.
हे लगेच शिजल.
हां,
तर मंडळी आपण इथं बघा मुगाची डाळ वापरतोय. आता भाजीमध्ये मुगाचीच डाळ का वापरायची, हरभऱ्याची का नाही, तुरीची का नाही, याविषयी सुद्धा खरं तर सांगता येईल. मुगाचीच वापरतोय. खरं तर पात्रीची भाजी ही विरेचक आहे, म्हणजे थोडीशी कडवट आहे, विरेचक आहे. तर त्यामुळं मुगाची डाळ जर वापरली तर त्याच्या मुगामुळं त्याचा विरेचकपणा म्हणजे खाण्यास किंवा आरोग्याला जेवढा उपकारक राहील तेवढा तो विरेचकपणा कमी करतो, म्हणून आपण याच्यामध्ये मुगाची डाळ वापरणार आहोत. आता काही मीठ टाकलं का?
हं. चवीनुसार मीठ आणि हे शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं केलेलं ते ते टाकून परत एकदा चांगलं हलवून घेऊन थोडीशी वाफ आणायची.
इथं आपण शेंगदाणे भाजून घेतलेले बा कच्चे.
नाही, कच्चे.
बर, कच्चे का वापरले?
कच्च्या शेंगदाण्याने एक प्रकारची चव येते भाजी.
बर, ठीक आहे. मग नेहमी आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरतो, पण
थोडीशी वाफ आणायची झाकून ठेवून. इथं भाजी झालेली आहे पूर्ण. त्याच्यावर हे थोडंसं तर ओलं खोबरं मी टाकून घेते किस केलेला. ते आता पूर्ण भाजी तयार आहे. त्याला आता काढून घेते.
खमंग असा सुगंध येतोय त्याचा. झाली तयार.
हो झाली. हे बघा भाजी झाली आहे तयार. बघा मला सांगा खाऊन बघा कशी झाली आहे ती, चवीला कशी लागते.
अतिशय छान. म्हणजे कांद्याच्या पातरीची भाजी असते ना, त्याच्यापेक्षा जास्त चवीला लागते. हो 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 हो, द्यायचं द्यायचं तुला, थांब. हं.
<laughs> आजपर्यंत कधीच खाल्ली नाही अशी ही भाजी. खरंच खूप छान झाली आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली, कशी झाली ते आम्हाला कमेंटद्वारे क-, सांगा. सबस्क्राईब करा गावाकडची चूल या चॅनलला, कारण चुलीवरचं खाणार त्यालाच देव देणार.